हम दीवाने हो गए हैं आपके, तू मेरा है सनम. नैनों की जो बात नैना जान है, सपनों के दोनों जान है. हम दीवाने. तू है मेरा सात जन्म, नैनों की जो बात नैना जान है, सपनों के राह. आवाज येतोय सगळ्यांना? एकदा कमेंट करा जरा भाऊ. हा, आवाज येतोय? लवकर लवकर भाऊ जरा. हा, आवाज येतोय का सगळ्यांना? आवाज येतोय? हा, एकदा सगळ्यांनी काय करायचंय दादा, एकदा व्हिडिओ सर्वांनी शेअर करायचा दादा, ठीक आहे? नेटवर्क नाही का काय झालं? थांबा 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 जरा, लेकरं जॉईन व्हायला लागलेत. थांब जरा, माझं नेटवर्क कसं आहे का नाही कनेक्ट? नेटवर्कला काय घोडे लागले का रे? सर्वांना आवाज क्लिअर आहे का?
हां शबाना, आवाज क्लिअर आहे? सुका पाटील, आवाज क्लिअर आहे का? हां, पहिली गोष्ट भावांनो, आता साडेआठ वाजता लेक्चर तर आहेच म्हणा, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण आता मागाचा शॉर्ट व्हिडिओ बघितलाय सगळ्यांनी? हां, सगळ्याला नमस्कार दादा. मागाचा शॉर्ट व्हिडिओ बघितलाय सर्वांनी? चव्हाण बघितलाय? लवकर लवकर दादा. हां, सगळ्यांना आवाज वगैरे क्लिअर आहे दादा, काय प्रॉब्लेम नाही. पहिली गोष्ट दादा, आजचा ऑफर तर तुम्हाला मी उद्यापासून सकाळी आठ वाजता जी चालू होते ना त्याचं सांगून ठेवलेलं आहे. पहिली गोष्ट, अजून ॲप इन्स्टॉल केलं नसेल लवकरात लवकर ॲप इन्स्टॉल करा. तुम्हाला आत्ता पण सांगतोय, परत जर हो का ॲपचं सर्व्हर डाऊन झालं, उद्या सकाळपासून सर्व्हरचा प्रॉब्लेम येण्यापेक्षा आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी प्ले स्टोअर, प्ले स्टोअर तर आहे ना सगळ्याकडं भावड्या, ऑफर मी परत सांगतो, अगोदर तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय दाद्या. हां यस, बघतो सुका पाटील, प्ले स्टोअर तर आहे सगळ्यांकडं. हां, Gaikwad academy ॲप सगळ्यांनी काय करायचं आहे, अगोदर इन्स्टॉल करून घ्यायचं आहे दाद्यांना. आणि अशी ऑफर आहे ना परत तुम्हाला जिंदगीत नाही भेटणार. उद्यापासून सकाळी आठ वाजता ॲपचं नाव संदेश Gaikwad academy, Gaikwad academy app आहे ना, प्ले स्टोअरवरून जाऊन इन्स्टॉल करायचं. ॲप ओपन केल्यानंतर यूज अनादर मेथड करा, तिथं तुमचा नंबर टाका, नंबर टाकल्यानंतर ओ टी पी येतो, तिथं नाव टाका नंतर तुमचं पुढं. आणि उद्या सकाळी आठ वाजता तयार राहायचं आहे दाद्या, का तर उद्या ॲपचं सर्व्हर चालेल का नाही आहे ते सांगता येत नाही दाद्या. पहिली गोष्ट हे समजून घ्यायचं आहे, लोड असणार आहे का लिमिटच्या बाहेर, त्यामुळं ॲप ते सगळं इन्स्टॉल करूनच ठेवायचं, डोक्याला परत तापच नको दाद्या. कशामुळे ऑफर आहे? पहिली गोष्ट दिवाळी आली आहे दाद्या, बरोबर आहे, आणि दिवाळीत आपली पण दिवाळी झाली पाहिजे, काय ना काहीतरी शॉपिंग झाली पाहिजे. पण ही जी शॉपिंग आहे ना दाद्या, ही आपल्या जिंदगीची शॉपिंग आहे, ठीक आहे. उद्यापासून सकाळी आठ वाजता बॅच किती वाजता कितीला असणार आहे? सोळा रुपयाला. आपल्या ॲपवर पोलीस भरतीची टेस्ट सिरीज आहे, N T P C group डीची taste series आहे, बॅचेस आहेत, तुम्हाला जे घ्यायचं आहे ते घ्या, ते सगळे पेमेंट ॲपवरनं करायचे, सगळ्यांना कळते. आणि तुमच्या मित्र मैत्रिणीला सगळ्यांना सांगून ठेवायचं आहे दादांना की बाबा असा असा आहे, त्याच्यामध्ये डेमो लेक्चर पूर्ण, बाकी गणित सगळं विषय येते, प्रत्येक बॅचमध्ये सगळे विषय, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के, मराठी, हिंदी, कम्प्युटर जे काय आहे ना ते सगळे. मग एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, कुणी अजून शॉर्ट व्हिडिओ बघितला नसेल बघून घ्या. आणि लवकरात लवकर सगळ्यांनी काय करायचं, ॲप इन्स्टॉल करा, नाहीतर इस्तू लागायचा कार्यक्रम होतील भावांनो.
आणि जर सर्व्हर परत ॲपचं जर डाऊन झालं तर बघा मग. हा, आणि जी आत्ता पण सांगतोय, हा व्हिडिओ आहे ना, जी पोरग म्हणतंय ना आम्ही पैशामुळे मागं राहिलो, आता कोण सोळा रुपयेमुळे कोण मागं राहणार नाही. हा, तुझा मोबाईलचं रिचार्ज दोनशे नव्याण्णवचं आहे, तुला इथं सहा महिने सोळा रुपयेमध्ये तुला द्यायला लागलेलो आहे. परत म्हणू नको, फक्त नाव घ्यायचं आहे तू की बाबा ही गायकवाड सरमुळं जे काय आमचं सिलेक्शन झालंय तेवढंच, बाकी आमची अपेक्षा नाही दादा. कळतंय? शोभा भरती लवकरच पडणार आहे. बावीस तारखेला आहे एन टी पी सीचं फॉर्म भरायला चालू होते. या S S C G D आहे ना आपलं पंचवीस ऑक्टोबरला चालू होते. त्यामुळे सगळ्यांनी ऑफरचा फायदा करून घ्यायचा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता बरोबर साडेआठ वाजता लेक्चर चालू होते दाद्या. जी एन टी पी सीचा पेपर झाला सी बी टूचा तेरा एप्रिलला, सॉरी तेरा ऑक्टोंबरला, शिफ्ट वन आणि शिफ्ट टू त्याचा पेपर, त्याचं जी केचं क्वेश्चन, गणित बुद्धिमत्ताचे क्वेश्चन रात्री साडेआठ वाजता आपल्या ॲप ह्याला यूट्यूबला असतील दादा. शेड्यूल ऑलरेडी लावून ठेवलेलं. हां संदेश गवई, तू फक्त ॲप प्ले स्टोअरवर Gaikwad academy नाव टाक दादा. ठीक आहे. आणि अजून अजून एक महत्त्वाची गोष्ट, S S C G डीचं पुस्तक पण आहे ना, ते उद्या रात्री एस एस जी डीचं पुस्तक आहे ना ते दोनशे साठ रुपयाला केलेलं आहे दादा. ठीक आहे. दिवाळीत तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, जिंदगीचं सिलेक्शन करून घ्या. ठीक आहे भाऊ, किती वाजता भेटायचं आता? साडेआठ वाजता. सगळ्यांनी साडेआठ वाजता या दादा. ठीक आहे. हम्म.